सांगली किमान दर चोवीसशे. अकोला आवक पाचशे, किमान दर सातशे रुपये, कमाल दर चोवीसशे, सर्वसाधारण दर बाराशे रुपये. चंद्रपूर आवक हजार, किमान दर बाराशे, कमाल दर अठराशे, सर्वसाधारण दर पंधराशे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. सातारा आवक दोनशे, किमान दर पंधराशे रुपये, कमाल दर तेवीसशे, सर्वसाधारण दर एकोणवीसशे. सोलापूर आवक बारा हजार, किमान दर हजार रुपये, कमाल दर एकतीसशे, सर्वसाधारण दर सोळाशे. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन, तेही तुम्हाला माहीत आहे आणि रोजचे कांदा बाजार भाव व्हिडिओ येत असतात. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून सर्वात प्रथम व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. जळगाव आवक तीनशे, किमान दर साडेपाचशे रुपये, कमाल दर अठराशे, सर्वसाधारण दर बाराशे. पुणे पिंपरी आवक अकरा, किमान दर दोन हजार, सर्वसाधारण दोन हजार, कमाल दर पण दोन हजार. शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केल्याबगैर जाऊ नका. सांगली भाजीपाला मार्केट आवक अठ्ठावीसशे, किमान दर. यानंतर मंगळवेढा आवक सहा, किमान दर आठशे वीस, कमाल दर एकवीसशे, सर्वसाधारण दर एकवीसशे चाळीस. त्यानंतर अहमदनगर आवक चोवीस हजार, किमान दर चारशे, कमाल दर अठ्ठावीसशे पन्नास, सर्वसाधारण दर बावीसशे. चॅनलला सबस्क्राईब करा. नाशिक आवक चार हजार, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा. लासलगाव निफाड आवक चार हजार, किमान दर नऊशे, कमाल दर चोवीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती पीक विम्याचा व्हिडिओ आला आहे. पीक विमा कधी जमा होणार, कोणाचा हा व्हिडिओ आला आहे, तुम्ही नक्की बघू शकता. धन्यवाद.